जेएसडब्ल्यूच्या तिसऱ्या प्रकल्पाला मनसेचा पाठिंबा, स्थानिक तरुणांना नोकरी आणि व्यवसायामध्ये प्राधान्य देण्याची मागणी. पेण तालुक्यातील जेएसडब्ल्यू कंपनीच्या फेज तीन मध्ये स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळावा ही सर्वप्रथम मागणी मनसेची असून कंपनीच्या वाढत्या विस्तारीकरणाला पाठिंबा असल्याचे मनसेचे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी वडखळ येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. जेएसडब्ल्यू कंपनीमुळे येथील बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळत आहे. कंपनीच्या माध्यमातून या भागातील विकास कामांना गतीही मिळत आहे. त्यामुळे या भागात आमच्या पक्षाचे काही माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच कार्यकर्ते यांच्या रोजगाराच्या दृष्टिकोनातून पाहिले असता त्यांना याचा फायदा होणे आवश्यक असल्याचे पाटील यांनी म्हटले आहे.
आणि आमचे बरेचसे सहकारी पदाधिकारी हे ग्रामपंचायत देखील पदाधिकारी असल्यामुळे, निवडून आलेले सदस्य असल्यामुळे, कोणी उपसरपंच आहे, या सगळ्यांशी चर्चा केली असता कंपनीकडे आमची एक मागणी आहे की तुमच्या कुठच्याही या एक्सपांडला किंवा कामाला आमचा विरोध नसणार आहे, परंतु आमची एक अट नक्कीच असणार आहे. आपण जर कंपनी वाढवत असाल तर इथला स्थानिक भूमिपुत्र देखील वाढला पाहिजे, इथल्या लोकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, इथल्या लोकांना व्यवसाय मिळाला पाहिजे. ह्या मिळणार असतील तरच महाराष्ट्र सेनेचा पूर्णपणे आपलं जी काही जनसुनावणी होणार आहे त्याकरता पाठिंबा राहील. आपल्या अधिकाऱ्यांकडनं स्थानिक भूमिपुत्र असतील किंवा पर्यावरणाचे विषय असतील याला जर कुठे छेद लागणार असेल तर आदरणीय राजसाहेबांच्या आदेशानुसार पुढील आमचे जे काही रूपरेषा असेल ती आम्ही आखूच आणि आंदोलन देखील करू, परंतु तुर्तास स्थानिक भूमिपुत्रांच्या न्याय हक्काकरता कंपनी वाढली पाहिजे.
कंपनीच्या वाढत्या विस्तारीकरणाच्या जनसुनावणीला मनसेचा पाठिंबा असल्याचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी शेवटी सांगितले. यावेळी पेण तालुका अध्यक्ष मनोहर पाटील, वडखळ शाखा अध्यक्ष नरेश म्हात्रे, वडखळ वाशी विभाग अध्यक्ष कुणाल म्हात्रे, जिल्हा वाहतूक संघटक अंकुश म्हात्रे, उपतालुका अध्यक्ष पांडुरंग तुरे, विनोद गावंड आदी कार्यकर्ते उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.